नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. ओबीसी समाजाचे नेते श्री लक्ष्मण हाके हे जालना जिल्ह्यातील वडीबुजरी या ठिकाणी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये याकरिता आमरण उपोषणास बसले असून त्यांचा हा आजचा सातवा दिवस आहे. लक्ष्मण हाके यांच्या आरक्षण पाठिंब्यास नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने समाजाचे नेते तथा पत्रकार सूर्यकांत सोनखेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तसे निवेदन लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी व सदरील आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लाव काढण्यासाठी नायगाव तहसीलचे तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांना निवेदन देण्यात आले.
थोडंसं आपण मागं.
एकच पर्व.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.